हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतली होती आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली होती. ही छान मी धुवून स्वच्छ कुकरमध्ये शिजून घेतलेली आहे आणि ही डाळ आपण अशा पद्धतीने छान हटून घ्यायची बघा. डाळ पण छान आपली शिजलेली आहे. तर त्याच्यात मी पाणी टाकून परत एकदा सर्व डाळ हलवून घेते. तर आपली डाळ बघा छान फेटून झालेली आहे. डाळ शिजतानाच मी ह्याच्यामध्ये 2 टमाटे कट करून टाकले होते, पाहू शकता. ते इथे बघा मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे आणि पातेलं आपलं छान गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी साधारण एक पळी मी तेल टाकून घेतले. ही डाळ आपण थोडी वेगळ्या पद्धतीने करणार आहे मैत्रिणींनो. तेल आपलं छान गरम झालं आहे बघा. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे आणि मोहरी आपली छान तडतडली की त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला जिरं टाकून घ्यायचे. जिरं पण आपलं छान फुललं ना की त्याच्यामध्ये मी लसूण घेतला होता भरपूर सारा, तो छान ठेसून घेतलेला, तो ह्याच्यामध्ये टाकून दिला आहे. त्याचबरोबर मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे बघा 5-6, तर ही पानं पण मी त्याच्यात टाकून दिल्यात. आणि एक मिरची लाल ती मध्ये कट करून ती पण ह्याच्यामध्ये सोडून दिली. तर हे आपल्याला छान एकदा परतून घ्यायचे बघा. छान परतल्याच्या नंतर आपल्याला थोडी कोथिंबीर तेलावर सोडायची. कोथिंबीर पण आपली छान परतलेली आहे बघा. तर त्याच्यानंतर मी एक बारीक एकदम बारीक कट करून घेतलेला कांदा तो ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि कांदा पण आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचा आहे. पाहू शकता मैत्रिणींनो, खूप छान होती ही डाळ. तुम्ही नक्कीच ट्राय करा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा. डाळीमध्ये कसं हिंग टाकलं की पोटाला चांगलं असते डाळ पचायला. अर्धा चमचा मी हळद टाकून घेते. त्याच्यानंतर मी लाल तिखट घेतलेलं 2 चमचे ते टाकून घेतले. त्याचबरोबर बेडगी मिरची पावडर कलर ती 1 चमचा मी टाकून घेतले. आणि हे मसाले आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचे. पाहू शकता रंग किती छान आलाय मसाल्याचा.
त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, जी डाळ मी फेटून घेतली होती छान, ती आपल्याला या मसाल्यामध्ये आपल्याला टाकून द्यायची. तर अशा पद्धतीने जर तुम्ही डाळ बनवली तर भातासोबत खूप छान लागते, नक्कीच करून बघा. तर आपल्याला हे छान एकदा डाळ आपल्याला हलवून घ्यायची बघा अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय, माझी ही रेसिपी नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर आपण चवीनुसार मीठ टाकून घेतले बघा. त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर वरून टाकायची. पहिली पण आपण कोथिंबीर टाकलेली, त्याच्यानंतर वरून पण थोडीशी टाकली की डाळ दिसायला पण छान दिसती. तर मैत्रिणींनो, रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. डाळीला आपल्या छान उकळी आलेली आहे, पाहू शकता. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.